नमस्कार मित्रांनो, तर आता जनरल गट सुटला आहे शिंदेवाडी 51,000चा. तर बघूया 51,000चा मानकरी कोण होणार आज. तब्बल 11 गाड्यांनी यामध्ये सहभाग घेतला आहे आणि हलून एकला लागलेले आहे रमेश नाना यांचा बकासूर आणि डावीचा कॅडबरी आणि गाडीवान आहे सतीशप्पा बेंद्रे, हिंदी केसरी गाडीवान. वाघाचं कळे असलेले सतीशप्पा, कारण उमळवाडला पायात मोडलेलं असताना सगळं सतीशप्पा अजून बसायला धाडस करतात. तर त्याच्या मागोमाग लागला आहे रामपूरवाडी तांबडं आणि सायलेंट वशा, युवराज शिंदे यांचा सायलेंट वशा उजवीचा आणि गाडीवान आहे संभादादा. त्याचप्रमाणे इकडनं तुकारामची गाडी लागल्या, तर त्यामध्ये गाडी बैल आहे डावीचा कोल्हापूर बुंड, महेश पाटील पाटील कोल्हापूर बुंड आणि उजवीचं कलुती, कलुती यांचा बैल लागला आहे. तर त्याच्या मागोमाग आहे बघा इकडं आता लाटबैजा आणि बोंदे सरकार यांचा बैल आहे नाग्या आणि लाटबैजा आहेत. गाडीवान आहेत हिंदी केसरी गाडीवान बंडाभाऊ खिलारे. तर आता गाड्या बघा सुपरफास्ट वेगानं धावा लागल्यात. तर एकची गाडी बकासूरची लागल्या, जसा पट्टा पद्धतीमधला बकासूर तसाच ह्यो पण बकासूर पळाला बघा रमेश नानांचा. आणि सतीशप्पा पूर्ण आपल्या अनुभवाचा कस लावताना, जेणेकरून गाडी एकलाच ठेवली की जास्तीत जास्त नंबर व्हायचे चान्सेस राहतात. तर बघूया आता पुढं कोण झाले, काय काय झाले. तर आता ही तर गेली बघा बकासूरची गाडी, तिच्या बाजूने गेली आता रामपूरवाडी तांबडा आणि सायलेंट वशा. ते मागोमागं लाट बैजा आहे बघा डावीचा आणि उजवीचा बोंद्रे सरकार यांचा बैल. त्याच्या पलीकडं आरग जर्सी आणि गुलबे आहे, इकडं कोल्हापूर बुंडा आणि कलुती आहे. त्याच्या मागंच आहे बघा बाळूदादा यांचा छब्या आणि त्याच बाजूला त्याच्या उजवी बाजूला आहे बाळूदादांची नवीन खरेदी. त्याच्या मागं सांगोल राजा आणि अमोल माने रामपूरवाडी. इकडं बकासूर गेला बघा, ह्यो अलकुडचा बकासूर. हे बेडग चित्र गेलं, परत नातं गेलं, शेवटला गाडी गेल्या ही भुजार नाग्या, बंडास बे यांचा भुजार नाग्या गेला. आणि त्याच्या पुढची गाडी आहे गव्हाण केसरीचं मानकरी ठरलेला महिषा सुंदर्या. तर आता गाड्यांचा आता क्रम सांगूया आपण, कारण पहिला टप्पा आता बैलांनी पार करून गेला आहे पुढं. तर इकडं आता 3-4 गाड्यांचा क्रॉस चालू आहे डांबरीवर पडायला. आता कोण गाडीवान आहेत, आता इथं बेडग चित्र होतं बा मागं हे. आता भुजार नाग्या गेला, शेवटला गेल्या गाडी. तर पुढे एक लई मोठा ट्विस्ट आहे, तर ती आता तुम्हाला पुढं बघायला मिळेलच कलरला नेमकं काय घडले. त्यामुळे ही गाडी एकला कशी पडली, गाडी एक कशी झाली, हे आता संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. तर हे आता भुजार नाग्या आणि बेडग साहेबांचा छब्या आहे बघा डावीचा. इकडं अलकुड बकासूर आणि तिकडं बबन नलवडे तासगाव यांचा बैल आहे, तासगाव फाकड्या. आणि गाडीवर आहे शिवादादा कुरडू. तर मित्रांनो भुजार नाग्याची गाडी आणणार आहे परसू आगळगाव, संजू अण्णांचा शिष्य. तर संजू अण्णांच्या हाताखाली तयार झाल्या बघा परसू आगळगाव. एक नंबर गाडी आता हाणा लागल्यात. शेवटून गाडी आता 2ला पळायला लागल्या. त्याच्या मागं आहे बकासूर, म्हणजे आपण रॉकेट फुल्या पण याला म्हणतोय.
आणि तासगाव फाकड्या, बबन नलवडे तासगाव फाकड्या. शिवादादा पण आपला अनुभवाचा कस लावा लागल्यात, प्रयत्न चालूच आहेत त्यांचं, कारण ह्या मैदानात कवा काय होईल सांगता येत नाही. शेवटची गाडी पहिला पडेल, पहिली गाडी शेवटला येईल, काय सांगता येत नसते. त्यामुळे शेवटपर्यंत गाडीवान रेष यूजपर्यंत प्रयत्न करतच असतोय. तर आता ह्या गाड्या कलरकडे चालल्यात. पुढं आता पब्लिक बघा, ढीगभर झाली पब्लिक. आज रविवार असता तरी सगळा माळ भरला असता असा अंदाज आहे. आणि मैदानही एकदम करेक्टच झाले, त्यामुळे त्यात काय वादच नाही. हे आता आपल्या पुढं पाहायला बघा संतू काका पांढरे, आज त्यांचा वाढदिवस पण होता संतू काकांचा. तर ते आपला इंस्टाग्रामला ब्लॉग येईलच, कोणत्या गाड्या कोणती बैल आली ती परत पट्ट्यावर काय झालं. हे आता गाड्या कलर घेऊन गेल्या बघा. फक्त कलरला एक प्रॉब्लेम झाला की गाड्या काही गाड्यांना टर्न बसला नाही, त्यामुळं चांगल्या गाड्या सगळ्या जरा बाहेर गेल्या, 1 2 3. आता ही शेवटला गेलेली गाडी होती बघा भुजार नाग्याची आणि बेडग तलाठी छब्या. आता एकला लागलाय आहे असं बकासूर लागलाय बघा, मगाशी लागलेला तसा रमेश नाना बकासूर आणि कॅडबरी, सतीश अप्पा गाडीवान, त्याच्या मागं लाट बाईचेच आहे. इकडं आता भुजार नाग्या बघ कसं भुजालंय बघा, बंडास बी भुजार नाग्या आणि बेडग तलाठी छब्या. तर हे बेडग तलाठी छब्या बघा, डावीचा ह्यो मोठा बैल, ह्यो आता आपलं मध्ये मैदान झालं देशिंगचं, त्यामध्ये बुलेटचा मानकरी होता. तर परसू आगळगाव मागचा बैल धरायला लागल्यात, कारण बैल गाडीत अडकायला नको आणि दोघांचंही नुकसान व्हायला नको म्हणून. तर आता ही गाडी एकला लागल्या भुजार नागे आणि तलाठी छब्या, डावीचा तलाठी छब्या. या गाड्या आता डांबरीवर पडल्यात, कलर घेऊन आल्यात गाड्या टर्न मारून. काही गाड्या जरा टर्न बसला नाही, पब्लिकात गेल्या गाड्या, पब्लिकच्या बुजवण्यामुळं पण म्हणा. एकला आता भुजारनाग गेली, दोनला आता नानांचा बकासूर पळाला ह्यो, आणि तीनला इकडं लाट पाहिजे आहे आणि बोंद्रे सरकार. हे आता गाड्या परत डांबरीतनं माळात पडल्यात. बघूया आता नेमकं क्रम कसा कसा आहे. तर एकला आहे अशी भुजारनाग घ्या, दोनला बंडाभाऊ खिलारे, 3 आणि 4मध्ये इकडं सांगोल राजा आला बघा, एवढ्यात क्रॉस लागला. आता ह्या तीन गाड्या आता जवळपास एक रेषेतच पळाल्यात मागं पुढं थोड्या अंतरात. ही आता दोनला गेली बघा बंडाभाऊ खिलारे, तिकडे विजू खांडेकर प्रयत्न करल्यात, रामपूरवाडी गजा आणि सांगोला राजा. ही आता सतीश अप्पाची गाडी आहे, आप्पा पण प्रयत्न करायला लागल्यात. इकडं तुकाराम आला बघा, पाडळी भुंड आणि राव नाईक कलोती, उजवा बैल, उजवीचा बैल. हे आता ह्या 1-2च्या गाड्यांचं सकट जोरात ही चालू आहे. बंडाभाऊ पण प्रयत्न करायला लागल्यात. गाड्या ह्या कलर घेऊनच डबल होत्यात, कारण त्यांना एकदा वाट घावत्या, आपल्याला परत जायचं आहे. त्यामुळे गाड्या आता येताना सगळं डबल गतीनेच येत असतात. शक्यतो बुजवायला लय आडवं जाऊ नका, आम्हाला लय अडचण येते शूटिंग करताना.
तर आता क्रम सांगूया आपण. हाय असाच क्रम आहे आणि ही शेवटपर्यंत गाडी अशीच पळायला लागल्या, तुम्हाला आता पुढं दिसणारच आहे. हे आता एकरी वाट लागल्या, त्यामुळे आपल्याला मोटरसायकल काय मागं पुढं घेता येणार नाही. आता गाड्या पुढे पब्लिकात पडत्यात. एकला हाय असं भुजार नाग्या, दोनला <clears throat> लाडबाईजा, तीनला आता सांगोल राजा आला बघा, जो मगाची 5 4 5 4 5 पळत होता. तीनला आता सांगोल राजा आलाय आणि आता 1 2 आणि 3मध्ये क्रॉस लागला आणि ही गाडी पडली बघा 2ला सांगोल राजाची. रामपूरवाडी गजा आणि सांगोल राजा पाहिल्यात. अमोल माने रामपूरवाडी गजा डावीचा, गाडीवानात विजू खांडेकर. सांगोल राजान पण कमी वेळेत भरपूर नाव मिळवले मित्रांनो. तर बैल पण लय कवळा आहे अजून, कारण बैलाचा रुबाब कसा आहे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आता हे 1च्या आणि 2च्या गाडीत क्रॉस लागायला लागला आहे. गाडी 4-5ला पळत होती ती आता गाडी 1ला 1च्या गाडीला क्रॉस घालायला लागल्या. आता फायनल आलेच मित्रांनो. इथनं फायनल आता खचून 100 मीटर राहिले. पब्लिकात आले की गाडी आपली मागं जात नाही, एकतर पुढं तर पुढंच, नाही तर एकतर मागं तर मागंच. आता ही 1ला झाली बघा, बेडग तलाठी छब्या नाग्या परसुआ गळगाव गाडीवान. 2ला गेल्या सांगोल राजा आणि 3ला गेल्या पाडळी बुंड, 4ला हे लाटबाईजा, 5 आता बघूया कोण होते. 5ला 5च्या गाड्या एकदम गेल्यात, बकासूरची आणि तासगावची गाडी. तरी आरग जर्सी गेलं बघ.